श्लोक 188.
श्रीराम. देहे भान हे ज्ञानशस्त्रे खुडावे, विदेहीपणे भक्तिमार्गेची जावे, विरक्ती बळे निंद्य सर्वै त्यजावे, परिसंग सोडून सुखी रहावे.
श्रीराम. समर्थांनी ज्ञानाला शस्त्राची उपमा दिली आहे. मोह, मद, मत्सर, मीपणा, आसक्ती या वासना देहाच्या आश्रयानं राहतात. या देहबुद्धीचा त्याग करावा असं समर्थ वारंवार सांगतात. सर्वांचं कल्याण व्हावं या विचारानं निंद्य गोष्टींचा त्याग करावा. देह म्हणजे मी आहे ही भावना सोडून परमेश्वराची भक्ती करावी. आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यासाठी काही यातना झाल्या तर दुर्लक्ष करतो. बाळ आजारी असेल तर आई रात्रंदिवस त्रास सहन करून त्याची सेवा करते. किंवा मातृभूमीच्या प्रेमासाठी लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी काळ्या पाण्याची शिक्षा सहन केली. ऐश्वर्यसंपन्न, सुखी समाधानी करणारा उन्नत विचारांचा, संस्कृतीचा ठेवा आपल्या भारतीयांना लाभलेला आहे. अनेक ऋषी, अनेक शास्त्रज्ञ यांच्या विपुल साहित्यामधून हे लोक आपल्याला मार्गदर्शन करतात. एखाद्या अज्ञानी माणसाला आळसाचं आकर्षण वाटतं, विषयांचा मोह वाटतो, इंद्रिय सुखाच्या पलीकडचं काहीही दिसत नाही. त्यामुळं मी म्हणजे देह ही भावना दृढ होते. तसंच देहाचं सुख यातच खरं सुख आहे ही धारणा देहभान या शब्दामध्ये समर्थांना अभिप्रेत आहे. या बाबतीतली विवेकानंदांच्या आयुष्यामधली एक कथा प्रसिद्ध आहे. स्वामी विवेकानंदांना भेटायला सर्वसामान्य लोक येत असत, मोठे संस्थानिक आणि राजेही येत असत. एका राजाने विचारलं, स्वामीजी, शरीरापेक्षा मी वेगळा आहे असं तुम्ही नेहमी सांगता, पण ते पटत नाही. स्वामीजींनी काहीही न बोलता एक पेटती उदबत्ती घेतली आणि ती त्यांच्या हाताला लावली. चटका बसताच ते ओरडले. तेव्हा स्वामीजी म्हणाले, मी जे विचारतो त्या प्रश्नांची तुम्ही उत्तर द्या. करंगळी कोणाची? माझी. हात कोणाचा? माझा. पाय कोणाचा? माझा. म्हणजेच हे सगळे अवयव, इतकंच काय कपडे, हे सगळे तुमचे असले तरी तुम्ही आणि हे वेगळे नाहीत का?
अशा प्रकारे स्वामींनी स्वतःच्या ज्ञानबुद्धीनं त्या राजाला देहभानाचं महत्त्व पटवून दिलं. जेव्हा एखाद्या वेळी आपल्या मनासारखं होत नाही तेव्हा आपण आपला राग जेवणावर काढतो. आपल्याला जेवायला कोणी बोलावलं तर आपण म्हणतो मी नाही जेवणार. भूक लागलेली असते पण आपल्याला वाटतं कोणीतरी बोलवायला यावं आणि आपली समजूत घातल्याशिवाय मी जेवणार नाही. इथं आपली देहबुद्धी आपल्याला भूक लागल्याचं सांगते, पण मन मात्र त्याला दाद देत नाही. यावेळी आपल्या ज्ञानानं ही देहबुद्धी दूर करावी लागते. कुणीतरी समजूत घालायला आल्यावर आपण जेवण करतो, पण ती गोष्ट उपासनेची होत नाही. आपण आपल्या मनाला सांगावं लागतं की तू आता कसंही वागायचं नाही, मी जसं सांगेन तसं वागायचं आहे आणि साधना करायची. मी म्हणजे आत्मा आहे, देह म्हणजे मी नाही, हे सतत ऐकून साधकाला वैराग्य येण्याची शक्यता असते. अंतःकरणामध्ये एक प्रकारची पोकळी निर्माण होते आणि परिणाम म्हणून शरीराकडं पूर्ण दुर्लक्ष होणं, त्याची हेळसांड होणं, खाणं पिणं नीट न होणं असं होऊ शकेल याची कल्पना समर्थांना आहे. जे माझं नाही ते मला नको, मग मी त्याच्याकडे कशाला लक्ष द्यायचं, ही भावना बळावू शकते आणि त्यातून विरोध येऊ शकतो. म्हणून समर्थ सांगतात, तू देहाची आसक्ती कमी केली, त्यामुळे जी पोकळ जागा निर्माण झालेली आहे ती आता तू भक्तिमार्गानं भरून काढ. या देहाला तू सांग की माझा देह माझ्या सुखदुःखासाठी विदेही आहे, पण रामावर प्रेम करण्यासाठी, त्याची सेवा करण्यासाठी, त्याची लीला श्रवण करण्यासाठी तो आहे. भक्ती आणि विरक्ती हातात हात घालून चालल्या पाहिजेत. एकदा भक्ती मार्गाला लागलो तर माणसाला जगाचं भान राहत नाही. पंढरपूरच्या वारीला जाणारा वारकरी तहान भूक विसरून पांडुरंगाला पाहण्यासाठी मैलोन मैल चालतो. भक्तीचा आनंद अनुभवावा असं वाटत असेल तर विषयांविषयी वाटणारी आसक्ती कमी केली पाहिजे. अर्थात हे सगळं काही एकदम होणार नाही, क्रमाक्रमानं ही प्रगती साधावी लागेल आणि त्यासाठी आळस दूर केला पाहिजे आणि उपासनेमध्ये सातत्य राखता आलं पाहिजे. सत्पुरुष आपल्याला भक्तिमार्गाचं ज्ञान देतात, अध्यात्म मार्गावर चालण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन करतात, चांगलं काय वाईट काय यातला फरक ओळखायला शिकवतात. संतांच्या संगतीनं सदाचरणानं वागण्याची आपल्याला प्रेरणा मिळते.
जय जय रघुवीर समर्थ.
देहे भान हे ज्ञानशस्त्रे खुडावे, विदेहीपणे भक्ती मार्गेची जावे. विरक्ती बळे निंद्य सर्वे त्यजावे, परिसंग सोडूनी सुखी रहावे. श्रीराम.